तर मराठी ही केवळ संवादाची भाषा नाही, तर महाराष्ट्राच्या मातीचा गंध आणि अस्मितेचा श्वास आहे. 2300 वर्षांचा प्रवास, प्राकृत भाषेपासून ज्ञानेश्वर तुकारामांपर्यंत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रशासनापर्यंत मराठी भाषेनं संस्कृती, ओळख आणि संघर्षाची शिदोरी जपली आहे. आजही मराठी जनतेच्या मनात अस्मितेचा धगधगता विषय आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर एक शक्यता चर्चेत आहे. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर ही युती मराठी मतदारांना एक नवा विचार देऊ शकते. राज ठाकरेंचा स्पष्ट आणि आक्रमक आवाज, तर उद्धव ठाकरे यांचं संयमी आणि अनुभव संपन्न नेतृत्व, ही जोड मराठी समाजासाठी नवी दिशा ठरू शकते. मराठी भाषेला शिक्षण, प्रशासन, रोजगार आणि सांस्कृतिक क्षेत्रात पुन्हा मानाचं स्थान मिळावं ही अनेकांची अपेक्षा आहे. पण दुसरीकडे सत्ताधारी बाजू देखील सज्ज आहे. भाजप आणि शिंदे गट यांची रणनीती भावना नव्हे तर विकास केंद्रस्थानी ठेवण्याची शक्यता आहे. Infrastructure, metro, coastal road, bullet train, झोपडपट्टी पुनर्वसन या कामांच्या आधारे राजकारण नको, प्रगती हवी हे नॅरेटिव्ह तयार होऊ शकतं. तसेच विविध भाषिक आणि प्रादेशिक मतदारांमध्येही संपर्क वाढवण्याचे प्रयत्न अधिक गतीनं सुरू होण्याची चिन्ह आहेत. पण या साऱ्या घडामोडींमध्ये कोणती बाजू योग्य, कोण प्रभावी याचा निर्णय शेवटी जनतेच्या हातातच आहे. मराठी माणूस कोणत्या विचाराच्या मागे उभा राहतो हीच निवडणूक ठरवेल. प्रश्न फक्त सत्ता कोणाची हा नाही, प्रश्न आहे मराठी माणसाची भूमिका कोणाच्या सोबत असणार आहे.